हॅलो, सर्वांना वाटत असेल की मी आज मेकअप का करते. तर आज आहे चिल्ड्रन्सडे आणि माझ्याकडे माझे छोटेसे फ्रेंड सगळे घरी येणार होते, त्यामुळे मी आज मेकअप करत होते. ॲक्च्युली मी जेव्हा बाहेर जाते ऑफिसला त्यावेळेस मला ते आवाज देतात, हाय दीदी हाय दीदी असं करत असतात. आश्रममध्ये जाऊनच चिल्ड्रन्सडे सेलिब्रेट करावं, पण म्हटलं जाऊ दे आता ह्या मुलांसाठीच आपण काहीतरी करावं, म्हणून मी एक छोटीशी आयडिया की त्यांना घरी बोलवून मी चिल्ड्रन्सडे सेलिब्रेशन केलं. तर हाय, मी राणी आणि माझे छोटे फ्रेंड्स येणार होते म्हणून मी हे सॉन्ग लावलं त्यांच्या स्वागतासाठी. नंतर हे बघा माझे छोटेसे फ्रेंड जे की माझ्या घरी आले होते. नंतर आम्ही संगीत खुर्ची खेळलो, खरंच खूप छान वाटलं आणि खूप मज्जा आली. ही बघा आमची हिरोईन संगीत खुर्चीची विनर. आम्ही एक नवीन गेम स्टार्ट केला. तो असा होता की मी कोणत्या पण त्यांना 15 वस्तू सांगणार होते त्या त्यांना न बघता वही आणि पेन घेऊन वहीवर लिहायच्या होत्या. अशा प्रकारे हा गेम पण आमचा आता स्टार्टच होणार होता. मग मी त्यांना मोजून सांगितल्या 15 वस्तू कोणत्या त्या, आणि त्यांनी आता सुरुवात केली आहे लिहायला. आणि आता आम्ही बघत होतो की फायनल याचं विनर कोण असणार आहे. आम्हाला सगळ्यांना उत्सुकता लागली होती. तर धनश्री बघा विनर त्या गेमची. आता आम्ही एक नवीनच गेम स्टार्ट केला होता, पासिंग गेम. यात पण खूप मज्जा आली. हाही गेम आम्ही स्टार्ट केला. आमचा गेम स्टार्ट झाला आणि आम्ही बघत होतो आता की यामध्ये विनर कोण असणार. तर ही बघा धनश्री विनर होती. तर मला खरंच सांगा की यांचा गेम बघून खरंच कोणाकोणाला आपल्या बालपणाची आठवण आली. गौरी हरली म्हणून गौरीला म्हटलं काहीतरी ॲक्टिव्हिटी कर, तर तिने छान गाणंच म्हणून दाखवलं.
लाखाचा नंबर एकचा बिलचा गुच्चा हाय बैल जोडा. लाखाचा नंबर
त्यानंतर बुलबुलने पण खूप छान असं गाणं म्हटलं.
कैसे तू गुनगुनाए मुस्कुराए, छोटी मोटी बातों में मुंह फुलाए, हे नजा करू मेरी आंखों पास मुझे ना आए, ना ना निया ना ना निया.
इतकं छान गाणं म्हटलं की सगळे हसायलाच लागले. नंतर मिष्टी पण खूप छान गाणं म्हटले, तिचं गाणं ऐकून सगळे गाणं म्हणायला लागले.
लावून आले मी आज, असं नको बघू पाहू येते मला लाज. केला शृंगार आज घातले साज, निघाली जणू अप्सरा खास. ए नखरवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
नंतर परत आमचा फायनल राऊंड चालू झाला. त्यानंतर आम्ही परत एक नवीन गेमला सुरुवात केली. नंतर आम्ही परत एक छान असा गेम केला. त्यात आम्ही 3 बॉक्समध्ये असे चॉकलेट भरले होते. त्यात जे जास्त चॉकलेट खाईन त्याचा आम्ही फर्स्ट विनर म्हणून नंबर काढणार होतो. या गेममध्ये देखील खूप मज्जा आली आणि सर्वांनी हा गेम खूप एन्जॉय केला. जवळजवळ चॉकलेट खाऊन तर त्यांना डायरेक्ट वोमिटिंग झाल्यासारखं होत होतं. म्हटलं इतके पण चॉकलेट नका खाऊ की त्याचा तुम्हाला त्रास होईल. जर गेम नसेल होत तर तुम्ही सोडून द्या. आणि सर्वांनी खूप छान एन्जॉय केला. चिमुकल्या लेकरांचा हसरा चेहरा भविष्यात तेच घडवतील नवा साक्षात्काराचा बालपणातलं गोड स्वप्न, त्यामुळे सजणार सुंदर नवयुग होणार. बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तिची ड्रॉइंग खूप छान होती म्हणून तिला एक गिफ्ट दिलं. आणि सर्वांना खूप मज्जा आली या गेममध्ये गेम खेळून. तर हे म्हणे, ताई आम्हाला डान्स करायचा आहे, छान गाणं लाव. ऐकतच नव्हते, मग गाणं लाव आणि ते डान्स करायला लागले. त्यांचा डान्स बघून तर मला माझ्या लहानपणीचीच आठवण आली. खरंच बालपण खूप छान असतं. त्यानंतर मी त्यांना काहीतरी खायला घेऊन चालले होते की त्यांना ते खूप आवडेल. मी त्यांना घेऊन गेले खायला आणि ते छानपैकी गोल राऊंड करून मग ते खात होते. यार का फोन करत.
Happy Children's Day to all.